नमस्कार मित्रांनो, मी Bobby rock आणि आज आपण होणार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भाजप यांचा कार्यकर्त्यांचा मेळावा. आज कार्यकर्ते तिन्ही गटाचे एकत्र येणार आहेत. माननीय नामदार मुश्रीफ साहेब आणि माननीय माजी आमदार संजय बाबा गाडगे आणि शाहू साखर कारखान्याचे अध्यक्ष माननीय समरजित सिंहराजे गाडगे या तिन्ही कार्यकर्त्यांचा मेळावा होणार आहे आणि याची जय्यत तयारी झालेली आहे. पाहू शकता आपण काय काय तयारी चालू आहे. तर मित्रांनो, हा जो मेळावा होत आहे तो श्री गहिनीनाथ गैबी पीर नगर हे कागल सांगमाळावर आहे. कागलच्या बाहेर असलेला कमीत कमी 4 ते 5 हजार लोकांची व्यवस्था केली गेलेली आहे. पाहूया आज या ब्लॉगमध्ये काय होणार आणि काय काय घडणार आहे, कशी तयारी चालू आहे, हे तुम्हाला सगळं दाखवण्यात येईल. साऊंड सिस्टीमची मोठी जोरदार तयारी चालू आहे. दिवसात लाईट लागलेली आहे, लाईटीची व्यवस्था झालेली आहे. अशा रीतीने जय्यत तयारीच्या अंतिम टप्प्यात आपले हे काम पूर्ण होते. अशाच ब्लॉग पाहण्यासाठी, नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आपला चॅनल Bobby rock.